कवी गजलकार अप्पा ठाकूर यांची आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे सुंदर अशी कविता या निमित्ताने मी त्यांचे आभार मानतो आणि ही जर कविता तुम्हाला आवडली तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा आयुष्याशी अजून माझा करार बाकी हा आहे मावळताना लखलखण्याचा विचार बाकी हा आहे आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली संध्याची मज फिकीर नाही दुपार बाकी आहे आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही जगण्यासाठी मनात ऊर्जा शिकार बाकी आहे आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही फाटत आलो तरी भरजरी किनार बाकी आहे आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे मावळताना लखलकण्याचा विचार बाकी आहे सर्व थरावर खरेच माझे जगून आता झाले सर्व थरावर माझे जगून आता झाले जगावयाचा प्रकार बाकी आहे आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे सरणावरती आता खरोखर निघेना आनंदाने आता खरोखर निघेन आनंदाने पण मृत्यूचा अजून थोडा नकार बाकी आहे आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे